नांदेड जिल्ह्यातील मन्याड खोऱ्यातील कंधार तालुक्यातील छोट्याशा उमरज या गावातील दीपक कुमार वाघमारे यांचा नुकताच पोलीस महासंचालकाचे सन्मान चिन्ह प्राप्त कर्तव्यदक्ष वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघमारे यांच्यापर्यंतचा प्रवास आपण ऐकूयात. पोलीस दलात कर्तव्य कठोर अशी वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघमारे यांची प्रतिमा आहे. सरळ सेवा भरती 1995च्या बॅचचे दीपक कुमार वाघमारे हे पोलीस उपनिरीक्षक पदी रुजू झाले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे हे सध्या परभणी जिल्ह्यातील गंगाखेड पोलीस ठाणे येथे प्रभारी अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. वाघमारे यांनी गेली 29 वर्षांची महाराष्ट्र पोलीस सेवेत अनेक संवेदनशील गुन्ह्यांची उकल, तपास, दोषसिद्धी केलेली आहे. विशेष सुरक्षा विभाग नांदेड, नांदेड जिल्हा पोलीस गडचिरोली, हिंगोली, नाशिक ग्रामीण पोलीस दल, अहमदनगर, लातूरमध्ये अतिउत्कृष्टरित्या सेवा त्यांनी बजावलेली आहे. या प्रशासकीय सेवेदरम्यान विविध पदांवर केलेल्या कामगिरीचा आलेख म्हणून त्यांना यापूर्वी 30 प्रशस्तीपत्र, 244 बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. 25 एप्रिल 2024 रोजी प्रशंसनीय आणि उत्कृष्ट सेवेबद्दल पोलीस विभागातील सर्वोच्च पुरस्कार असलेले पोलीस महासंचालक यांचे सन्मान चिन्ह जाहीर झालं आणि महाराष्ट्र दिनी अर्थात 1 मे 2024 रोजी त्यांना पोलीस महासंचालक यांचे सन्मान चिन्ह देऊन प्रदान करण्यात आला. नाशिक ग्रामीण इथं सुद्धा त्यांनी उत्कृष्ट अशी कामगिरी बजावलेली आहे. राज्यात अतिसंवेदनशील शहर म्हणून ओळखलं जाणाऱ्या मालेगाव, जिल्हा नाशिक ग्रामीण येथील मालेगाव शहर पोलीस ठाणे येथे तत्कालीन प्रभारी अधिकारी म्हणून त्यांनी आपलं कर्तव्य यशस्वीपणे पार पाडलेलं आहे. धार्मिक तसंच सामाजिक सण उत्सवामध्ये प्रामुख्यानं मुस्लिम बांधवांची रमजान ईद, त्यासोबतच श्री गणेश उत्सव, बकरीद, नवरात्र उत्सव, शिवजयंती महोत्सव, ईद ए मिलाद, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सोहळा, त्यासोबतच होळी, रंगपंचमी असे सण अतिशय आनंदामध्ये, उत्साहामध्ये त्यांनी शांततेत पार पाडून समाजामध्ये शांतता नांदावी यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले. तसंच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा निर्माण होऊ दिलेला नाही. येवला या ठिकाणी असताना सुद्धा त्यांनी तत्कालीन प्रभारी अधिकारी म्हणून उत्कृष्टपणे कार्य बजावलेलं होतं. कांदा व्यापाऱ्यांच्या पुतण्याचे व त्याचे मित्राचे 30 लाख रुपये खंडणीसाठी अज्ञात आरोपितांनी अपहरण केलं होतं. या गुन्ह्यात आरोपी निष्पन्न करून दोन्ही अपहरण झालेल्या मुलांना 48 तासात आरोपीचे ताब्यातून मोठ्या धाडसानं सुखरूप सोडून सदर गुन्ह्यातील 13 आरोपितांना मुद्देमालासह अटक करून जनतेच्या मनात आणि विश्वासार्हता निर्माण करणारा व्यक्ती म्हणून सुद्धा पोलीस निरीक्षक वाघमारे यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळं येवला आणि नाशिक परिसरामध्ये त्यांच्याबद्दलची प्रतिमा मोठ्या प्रमाणात उंचावलेली आहे आणि त्यांच्या कामगिरीला सलाम.
नगर जिल्ह्यामध्ये वाडीवर्डे पोलीस ठाणे येथे तत्कालीन प्रभारी अधिकारी असताना पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे हे कर्तव्यावर असताना आपल्या हद्दीतील संघटित गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासाठी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा म्हणजेच मोक्का कायद्याचा प्रभावीपणे वापर करत शासकीय धान्य घोटाळा प्रकरणी 9 आरोपितांविरुद्ध महाराष्ट्र संघटित अधिनियम अर्थात मोक्काप्रमाणे कारवाई करण्याचा प्रस्ताव सुद्धा त्यावेळी त्यांनी दाखल केला होता. त्यासोबतच इतरही विविध गुन्ह्याच्या माध्यमातून त्यांनी यशस्वी कामगिरी त्यांनी बजावलेली आहे. यामध्ये प्रामुख्यानं गुन्हेगारांच्या टोळीला एका वर्षाकरिता स्थानबद्ध करण्यात आलं होतं. मुंबई दारूबंदी कायदा अन्वये एकूण 157 प्रकरणे दाखल केली होती. मोटार वाहन कायदा अंतर्गत एकूण 3015 केसेस दाखल करून तडजोड शुल्क म्हणून 22,60,400 रुपया करून उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. संवेदनशील समजल्या जाणाऱ्या उदगीर शहर तसंच इतर तालुक्यामध्ये सण उत्सवामध्ये, ग्रामपंचायत निवडणूक, महापालिका निवडणुकामध्ये शांततेमध्ये निवडणुका पार पाडून त्यांनी परिसरामध्ये उत्कृष्ट अधिकारी म्हणून नावाजलेलं त्यांनी नावारूपाला ते आलेले आहेत. नांदेड जिल्ह्यातील मन्याड खोऱ्यातील कंधार तालुक्यातील उमरज येथील तत्कालीन सेवेत असताना त्यांचे वडील CB Waghmare हे प्रशासकीय सेवेत असल्यामुळं त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा शिक्षणाची धडे मिळाली आणि दीपक कुमार वाघमारे यांच्यासारखेच इतर कुटुंबीय सुद्धा उच्च शिक्षित बनू शकले.